नमस्कार मंडळी, मी आणि प्रथमेश आलो आहोत खरेदी करण्यासाठी. प्रथमेशचा वाढदिवस आहे आणि मग त्याच्यासाठी आम्ही पिझ्झा करणार आहोत, तर त्याची सगळी खरेदी करण्यासाठी आलो आहे. खूप उशीर झाला आहे आम्हाला बाजारात येण्यासाठी. आणि ना मी एक प्रथमेशचे दोन फोटो शेअर केले होते, त्यात प्रथमेशने फ्रॉक घातला आहे. तर बऱ्याच जणांना वाटते ती पूर्वा आहे, तर ती पूर्वा नसून प्रथमेश आहे. मी माझ्या आयुष्यातला पहिला फ्रॉक तो शिवला होता आणि तो घरी आणल्यानंतर प्रथमेशच तो घालून बसला. आता हट्ट करत होता, मला घालायचं, मला घालायचं आहे, आणि म्हणून त्याने तो घातला होता. आणि मग मी त्याला लगेच उचलून स्टुडिओमध्ये नेऊन त्याचा तो फोटो काढला होता. तो नेहमी असंच ना पूर्वाला कपडे घेतले ना, फ्रॉक वगैरे शिवला तर तोच घालून बसायचा. खूप हट्ट करायचा तिचा कपडे घालण्यासाठी. सर्वात आधी तर मी कल्याणला गेले होते. कल्याण स्टेशनला एक छोटंसं काम होतं आणि तिकडे मला आपले एक सबस्क्रायबर ताई भेटल्या होत्या आणि ती पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे.
तुमची मुलगी मदत करते ना, तर माझ्या मुलीला पण मी सांगत होते, अगं मदत कर, ती पण कशी करते, तर ती नाही एवढी करत, पण तुमची छान करते सगळं.
बघून बघून करतील.
मुलगा पण छान बनवतो.
हां, thank you, thank you. हां हां, मी त्यांना दाखवेल तुम्ही काय बोललात ते.
चालेल, सांगा.
हां.
दोघांची पण आठवण काढली सांगा.
हो हो, नक्की नक्की. चला, बाय. असं बऱ्याच वेळा होतं, मी बाजारात वगैरे कुठेही गेली ना तर आपले सबस्क्रायबर भेटतात, पण त्यांच्याबरोबर मी अजूनपर्यंत कधीच व्हिडिओ बनवली नाही, कारण माझी स्वतःचीच हिंमत होत नाही. मी स्वतः पण अजून कॅमेऱ्यामध्ये बघून बोलत नाही, पण आज मी हिंमत केली आणि त्यांना पण बोलायला लावलं. पण त्या आधी माझ्याशी बोलत होत्या आणि नंतर माझ्या लक्षात आलं, कारण कधी कधी ना लक्षात येत नाही की आपण कॅमेरा चालू करायचा, पण आज माझ्या लक्षात आलं. तर त्या पण नको नको बोलत होत्या, त्या पण लाजत होत्या. मग त्यांना विचारलं आणि व्हिडिओ बनवला. खूप छान वाटलं मला त्यांना भेटून.
ओ सिनेमॅटिक घेऊ का केकचा? ओ भाई, ब्रँडिंग होऊन जाईल, नको राहून दे, चल. हे घे. नीट पकडा का नाही तुझ्यावर सगळं, नाही तर तुला मारेल तो, मारेल तुला तो.
मला मारणार तो काय राहतो, मला बोलतो मला आप तू काय बेटा.
कोण आहेस तू, कोण आहेस?
त्या काकीचा फोन आला, चल.
पिल्लू प्रथमेशची वाट बघते, कारण प्रथमेश बाहेर गेलाय आणि हजार गाड्या जरी आल्या ना तरी आपल्या गाडीचा ती बरोबर आवाज ओळखते.
अरे इथे ना पटकन.
हा कसला माणूस आहे रे? माझ्या क्लासमेट्सला फॉलो करतो, फालतू फालतू क्लासमेट्सला. तो शू करे वगैरे करेस ना. अरे वा, दोन दोन ब्रेसलेट.
ते सोड.
माझं ब्रेसलेट दे मला.
तू इथे आहेस, मग तिथे कोण आहे?
हा समजलं.
पिलू, दादाचा बर्थडे ना बाबू. अगं माझे सोनू, अगं आले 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 माझे भाई.
जरा माझ्या पण फोनचा करा बरं का, माझ्या पण फोननी करा बरं का, नाही तर.
हम्म. अरे तुझा छोटा भीम कुठे गेला?
बोलते खरं. आमचं
तुम्ही स्टोरी ठेवलेली तो वाला.
तुझं स्टोरी ठेवलेलीस का तू?
मग कुठे आहे तो?
कुठे लपवलाय?
माझ्या फोनमधून का लॉग आउट केलं रे?
मला मेजर ती भरतच नव्हता. हा काय पण टाकेल म्हणून मी लगेच केलं बाबा, सगळं पासवर्ड वगैरे चेंज केला मी.
तो वाला फोटो का नाही ठेवला?
कोण?
तो वाला ठेवला पाहिजे होता.
तू तो मला नाही ठेवलास.
अरे तू ठेवायला पाहिजे.
ते ब्लॉग मध्ये, तो ब्लॉग मध्ये येतोय ना म्हणून.
अरे येडा आहेस तू. ते नाही बोलत आहे. माझा फेस नाही दिसत आहे. ते नाही बोलत आहे, ते तरी ठेवायचं, ते छान होता फोटो मेन म्हणजे.
कुठला?
ऐक ना, छोटा भीम कुठे आहे? हा एकटाच बर्थडे केक कापणार आहे.
त्याला विचार.
ते काय छोटा भीम वगैरे गिफ्ट बनव.
ए हे लावूया, ए हे लावूया, हे लावूया, ए हे लावूया,
बर्थडे बॉय बघा, हा बघा बर्थडे बॉय अजय देवगण.
लॉंग व्हिडिओ बनवायची आहे तर नंतर मी व्हिडिओ बनवायची आहे तर नंतर मी तुला सांगेल तेव्हा या व्हिडिओचा.
पर्ण हे लावूया, पर्ण हे लावूया. आई
हा राहू दे पूर्वा, आता पसारा नको काढू, आता तू त्याच्यातच ठेव.
पहिली ऑर्डर
आता तुला मिरच्या आहेत ना त्या सोड, त्याच्यामध्ये मिरच्या सोड, म्हणजे त्याची मी वाटून घेते मिरच्या.
पतू,
सगळे ना.
पतूच, ए आई पतूचं बेबी शॉवर पण आताच करून टाकू चल. आपल्याकडे बेबी शॉवर पण आहे.
बेबी शॉवर, बेबा शॉवर, बेबा शॉवर. ए माझं तर बनव व्हिडिओ
ए प्रथमेश सांग तुला कुठला हवाय?
प्रणय प्रणय होय प्रणय, इकडे पण
कसला आहेस रे? एक तर स्टोरेज नाही काकींमध्ये एवढं.
पतू
नाही मी ते सगळे उडून टाकले व्हिडिओ सगळे, जे काय होतं हे बघ, हे पण.
अरे ह्याला ॲनिमल सांग चल कुठला हवाय तुला?
नाही, माझ्या मोबाईलने पण बनव ना, नंतर बनव पहिले काकींनी.
ए आपलं ते निघालेलं कर्टन, कर्टन आहे शी, ते हाफच आहे, पूर्ण नाही.
काय पाहिजे कर्टन? काय पुरा कर्टन चांगलावाला वापरूया, कारण की ना आता मग इथं तो वॉलपेपर चांगलावाला आहे ना.
कुठला कर्टन, कुठला कर्टन वापरू मग? तो सिल्वरवालाच आहे, तो सिल्वरवाला निघालेला तो वापरूया.
पूर्वा लय आवाज येतो तुझा, शांती ठेव ना जरा.
चांगलावाला वापरूया वॉलपेपर.
चांगला आपण घेतलाच नाही विकत, नाहीये.
आहेत ना, बघ दुसऱ्या ह्याच्यात आहेत.
थांब ना प्रणय, कसं करायचं? आमच्याकडे असंच आहे, जर का वाढदिवस 8 तारखेला आहे तर तो 12, 15 तारखेपर्यंत, 20 तारखेपर्यंत आरामात करायचं. ज्याला जशी सोय मिळेल, सगळेजणं ज्या दिवशी एकत्र असू त्या दिवशी मग वाढदिवस साजरा करायचा, असं आम्ही करतो. पण आज प्रथमेशनी त्याच्या पप्पांना बोलवलं की पप्पा कसं पण करून या. मग त्यांनीसुद्धा जमवलं की रात्री 1:30-2 वाजता ते घरी आले आणि तोपर्यंत आम्ही सगळी तयारी केली होती आणि ते आले तोपर्यंत आम्ही ही सगळी तयारी करत होतो. म्हणजे किती उशिराने ठरलं आमचं, रात्री 8, 8:30 वाजता की हो आजच करायचं आहे, नाहीतर त्याचा वाढदिवस 24 तारखेला करायचा असं ठरलं होतं. मग आता ते तसंच लांबट लागत राहतं आमच्याकडे. आणि मग आता केक बनवायला पण वेळ लागला असता आणि त्यातून जे आपण पिझ्झा वगैरे आहे, मग पिझ्झा आहे तर मग केक कोण खाणार, मग नकोच करायला म्हणून मी नाही केला. पण प्रणवला कळलं की केक नाही आणलेला किंवा बनवलेला पण नाही आहे, मग त्यानेच घेऊन आला, आम्हाला सांगितलं नव्हतं त्याने, म्हणून केक पण आला.
प्रथमेश काय करतोय?
उपकार
तुला बघतोय, तुला बघतोय.
आमच्यावर उपकार करतोय.
आम्हाला पण विचार, मला पण विचार.
नाही, काकीला वाटतं ते पण तेच आहे.
थांबा थांबा, त्याला विचारू. ए प्रथमेश, काय करतोय?
दुसरं मला मला बोल, मी मला
तू काय करतोय ते सांग, बाकी नको सांग.
मला सगळेजण बोलतात, नंतर मी बोलायला लागलो मग सगळ्यांना राग येतो.
का?
असं का?
का?
तू काय करतोय ते सांग.
मी बोलायला लागलो तर मग सगळेजण माझ्या
तू काय करतोय ते विचारलं मी, दुसरं काय नाही.
बोलला काय छान बोलतोय. हे तुमचं चालू होतं मग त्यापेक्षा बोलूच नका ना मला.
प्रणव, तुझं काय चालू आहे?
ते प्रथमेश करतोय ना, मी पण तेच करतोय.
त्याचा फॉग चालू आहे.
उसका फॉग चालू आहे.
माझा फॉग.
आणि काकी, तुम्ही काय करताय?
आता
ती मला शिव्या घालती.
मी सगळ्यांकडून कामं करून घेते.
काकी एवढी चांगली व्हिडिओ तुम्हाला कट करावा लागेल.
प्रथमेशचा वाढदिवस आहे आज.
झाला.
आणि 12 वाजले तरी आम्ही हे काम करतोय, कारण की त्याचे पप्पा नाही आले ना.
झाला. बर्थडे संपला, 12 वाजले.
हा बड्डेचा बटाटा आहे याचा.
आणि आता आम्ही करतोय पिझ्झा. पिझ्झा बनवणार आहे म्हणून सगळे मिळून कामं करतोय. आणि इतक्या लेट खरेदी करून आलोय आम्ही, कारण मी 2 दिवस झाले मुलांच्या पाठी लागले की जाऊन खरेदी करून या, सगळं घेऊन या. म्हणजे मी एक दिवस आधीच केक वगैरे बनवेल. त्यांनी काही माझं ऐकलं नाही, कारण गाडी घेऊन घेऊनच फिरत होते. मग काय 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 त्यात सगळं टाईम गेला. आणि ते पण काका येणार नव्हते, त्याच्यामुळे करायचा नाही करायचा करायचा नाही.
ताई, तुझं काय चालू आहे?
चुकी पप्पांची.
ताई, काय बनवते रोज?
आणि आज ते येणार आहेत बोलले म्हणून करायला चालू केलं, नाहीतर प्रथमेशचा बड्डेचा असंच असतं, करायचं नाही करायचं, करायचं नाही करायचं, तळ्यात मळ्यात असतं. त्याच्या त्याच्या मोठे हे सगळं किसायचं, कारण की
हे दोनच आहेत.
ह्याच्यामध्ये पटकन किसून होतं. आता मी सुरीने इतकं पटापट झालं नसतं.
काकी, मलेशियन मिरची वापरायची आहे मलेशियन.
अरे, मलेशियावरून मागवली.
मलेशिया.
हाँगकाँगची.
सगळं.
हाँगकाँग आहे. ही जी अर्धी आहे ना, ते बघ इकडे बघ.
हाँगकाँग, हाँगकाँग.
बघ, हे इंडिया पाकिस्तान आहे. हे जे ग्रीन कलरचं पाकिस्तान आहे.
पाकिस्तानची नको आहे आपल्याला.
नको ना?
ती पाकिस्तानची फेकून दे.
माझ्या मोबाईलनी.
थांबा ताई, थांब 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 थांब.
माझ्या मोबाईल नाही रे, हळूच मारलं ते लागलं पण नाही. विचार, तो एनसीसी वाला आहे.
कोमोंडो येतो.
अरे बस ना. ते म्यूट ते म्यूट झाले तरी पण
असं चाल.
असं जाऊ, कॅमेरा ऑन करून जाऊ.
भिकारी बोले.
नाही नाही, असं नॉर्मल जा.
जे भिकारी लोक आहेत ना.
तुला काय वाटतं, प्रॅक्टिसची गरज नाही तुला? तू कलाकार आहेस तू, कधी पण करते ते.
कधी पण काय पण करू शकते.
भाई के पास टॅलेंट है भीख मांगने का.
थांब, असं पण काढलं पाहिजे ना असं.
तुला नो.
मी काम कर, एक स्वेटर खाली करून टाक.
हा.
ते भिकारी, आपल्या
केस थोडा.
थांब थांब थांब, मी जाईल रे, थांब
देशात भिकारी कशी असतात, म्हणजे ते फक्त दाखवायला फक्त, हा दाखवायला फक्त भिकारी असतात.
थांब. आता बघ, आता बघ आई, थांब ना, थांब ना.
तसं ती सुद्धा. ए बाई.
असा नको.
मॉडर्न भिकारी.
शी रे.
एवढे चांगले कपडे घालून हेच सुचत रे तुला. ती साडीवर, ती साडीवर पोच.
आई शपथ.
नको करू पूर्वा.
अगं आई, या साईड मग किती ते घाण दिसतंय ते म्हाताऱ्या लोकांना कसं वशिंड येतं तसं दिसतंय ते.
ॲबनॉर्मल वाटतंय ते, ॲबनॉर्मल. ॲबनॉर्मल.
ए थांब हं, एक मिनिट काकी, स्टँड कुठे तुमचा तो?
ए अरे, नॉर्मलच छान वाटते, नको ते ऍडिशनल नको करत जाऊ रे.
मला ब्लॉक करायचं आहे.
वा, बघ आमच्याकडे ट्रेनिंग कसली चालू आहे.
कुठे आहे काकी स्टँड? स्टँड कुठे काकी तो?
भिकारी बनायची ऍक्टिंग.
हा ते बाई कुठे गेला काय माहित, तिने कुठे ठेवलंय. नाही आपले
परत परत काकी. अरे यार, स्टँड पण नाही भेटत.
आपल्या देशामध्ये भिकारी भिकारी नसतात, ते खरे अरबपती असतात ना, तसं तिची अवस्था आहे.
पूर्वा, एक अंदाज सांग ना, स्टँड कुठे राहू शकतो काकींचा? नाही तेव्हा तो भेटतो आज.
काय हवंय
आपल्या
स्टँड.
ट्रायपॉड?
घरामध्ये
हा,
हे बघ याच्यावरती कपाट, कपाटावर.
तिच्याच तीच आहे अशी की तिच्या अकाउंटमध्ये पैसे असतात.
ट्रायपोड मोठावाला ना, तो ब्लॅकवाला छोटा स्टँड.
मग तो मेकअपच्या बॉक्स मध्ये.
हा बरोबर.
ए आई, आता हे मेकअप करण्याची जाऊ दे पूर्ण
नाही, मेकअपच्या बॉक्स मध्ये.
अरे
अरे मेकअपच्या बॉक्स मध्ये तो ट्रायपॉड आहे, हे बोलते मी.
ओव्हर हा तर ना, एवढा ओव्हर ऍक्टिंग करतो ना प्रथमेश.
मला वाटलं आता ही मेकअप,
हा हा, तोच बॉक्स.
मला वाटलं आता ही मेकअप करून भीक मागणार. हे देवा.
बाईला फुल कॅरेक्टर मध्ये जायचंय.
ये भाई, थंडी वाजायला लागली, जॅकेट घालूनच करते.
करा ते तुम्हाला काय करायचं ते.
पिल्लूला साईडला काढ, मी दिसणार नाही पिल्लूमुळे.
आजकालचे मुलं पण ना एकदम बिल्डर.
ए जा ना मागे ना, दे ना पैसे दे ना तिला. छोटा आहे अरे वय, छोटा आहे, छोटा नाही असं बोल.
अरे
ए, तुझे बायसेप दिसतात ते इकडे.
ए हार्टबीट बोला ना. हार्टबीट हार्टबीट बोलू नको.
इकडून ये ना, इथून इथून ये.
इथून असे हो.
हा, हार्टबीट नाही बोलायचं, हार्टबीट नाही बोलायचं.
हा तिथून ये समोरून.
नाही रे, असं जाताना कर.
अरे प्रणय इथून ये ना.
ए आरशी थांब, तिला पूर्ण कॅरेक्टर मध्ये घुसायचं असतं.
भैया कॅरेक्टर
म्हणजे हे विकायला आणले का पूर्वाने?
नाही, ते मांजरीचा आवाज.
आता अजून नको ऍडिशनल करू प्लीज.
मी नाही.
प्लीज, हे खूप झालंय.
तुझी जी आठवण करून देशील ना ते सगळं ती ऍड करेल.
ते ते ऍड करत राहील, नको करू.
चल चल चल, ये रे.
येऊ का?
हा
बिचारी ही पण आहे माझ्या कॅरेक्टर मध्ये.
ती शांत बसली ती. सिनेमॅटिक करतो पहिले, म्हणजे खरं खरचा भिकारी असं.
मी चालू करते यार याच्यात ते.
अरे तू ऍक्टिंग कर ना.
ए 5 सेकंद नंतर कर रे.
हा.
ए आई बघू नको रे.
आई
आई,
हा सॉरी सॉरी
हसवते.
आई बघू नको रे.
सॉरी सॉरी.
थांब, पूर्ण व्हिडिओ खराब केली माझी.
आला गे लांब रे.
ए चल, सुट्टा नाही, चल.
ए ए, इधर आहे, इधर.
हे पैसे बघ तिचे.
अरे
चल भिकारी हट.
हिने गपचूप घेऊन निघाला त्या.
तरी पण विकत मागते.
काय करतेस?
गुलाब के लिए गुलाब बना रही है.
चला, पप्पा येणार ना? पप्पा येणार ना?
कॉपीराईट नको याला. ए शपथ.
तू सांग ना यार.
काय?
गन कुठे आहे?
नाही माहिती मला.
आणि लगेच उभी पण करायची आहे. प्रथमेश, थांब जरा. आता मी ना कोबी जी आहे ना ती अशी चिरून घेतली आहे उभी उभी आणि त्याच्यामध्ये मी थोडासा मस्का टाकला आहे आणि आणखीन थोडंसं टाकते. असा मी थोडासा मस्का टाकून घेते आणि त्याच्यामध्ये मी आता हे भाजून घेते.
हे कशाला टाकलंय काकी मस्का?
म्हणजे छान एकदम फ्लेवर यायला पाहिजे ना म्हणून. आणि कोबी आहे ना, आपण जर पिझ्झामध्ये पिझ्झा भाजायला ठेवला ना तर त्याच्यामध्ये कोबी कशी कच्चीच लागणार ना आपली, तर ती थोडीशी भाजली जावी म्हणून मी हे टाकते. आणि आता त्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकेल, म्हणजे आळणी नाही लागणार ना कोबी म्हणून. थोडासा भाजते मी कोबी. आता काय काय घेतले मी बघ, टमाटे चिरून घेतलेत, कांदे चिरून घेतलेले आहेत, बटाटे उकडून ते पण मी त्याचे स्लाईस काढून घेतलेले आहेत आणि शिमला मिरची कशी चिरली ते पण मी दाखवली, शिमला मिरची पण घेतली. तर आता मी थोडंसं मीठ टाकते ह्याच्यामध्ये. मीठ टाकून थोडंसं भाजून घेते मी. दोन वस्तू मी भाजणार आहे, फक्त दोन वस्तू, कोबी आणि शिमला मिरची, एवढ्या दोन वस्तू भाजायच्यात आणि त्याच्यानंतर मग पिझ्झा करायचा.
What happened to do?
आता शिमला मिरची भाजायला घेते जरा.
दे ना.
तोपर्यंत ना ऐकलंस का प्रणय, एवढं नको करू.
बोल.
आता थोडंसं बटर घेऊन मी आता हे टाकते. मला पण दाखव प्रणय लांबून.
आई.
ऐक ना, ऐक तुला.
हा.
ताईने मग तुझ्यासाठी काय बनवलंय?
अरे वा, अरे वा. छान बनवलं तुला.
मेरे लिए नहीं बना तो कोई भी नहीं.
वा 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 वा.
तुम्हाला कपडा दे ना. तुझं काय?
पूर्वाने हे बनवलं माझ्यासाठी. आता याला मी ठेवते.
तुझं काय? तुझं काय?
राहू दे प्रणय.
प्रथमेश जो वरच्या बाजूला येतो म्हणजे याच्यावर आपण सगळं ठेवणार, तर हा कच्चाच राहू नये म्हणून मी भाजते आणि तो छान असा क्रिस्पी लागतो ना, म्हणून तो आवडतो मला पण आणि आम्हाला सगळ्यांना. म्हणून मी फक्त इकडे बटर लावणार आहे आणि तो थोडासा मी भाजून घेणार आहे. म्हणजे हा बस प्रणय.
तवा रेंजर.
मीडियम वरतीच फ्राय केलं बरोबर आहे.
तुम्ही बऱ्याच प्रकारचे पिझ्झा खाल्ले असतील, पण हा प्रकारचा नक्कीच खाल्ला नसेल. नक्की करून ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. हा जो पिझ्झा आहे ना, बाजारात तुम्हाला कुठेच भेटणार नाही, तुम्हाला तो घरातच बनवावा लागेल. आणि त्याच्यासाठी मी काय काय केलं आहे हे पूर्ण रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे. बघा, भाजलेली बाजू आहे ना ती मी वर ठेवली आहे आणि न भाजलेली आहे ती तो बेस मी खाली ठेवलेला आहे. आणि आता जेव्हा मी तो तव्यावर ठेवेल तेव्हा तो छान मस्त क्रिस्पी असा होईल. बाजारातला असतो ना तो असा बिलबिलीत असा नरम असतो, सॉफ्ट एकदम असतो. तो आम्हाला किंवा माझ्या कुटुंबात कोणालाच आवडत नाही. आणि त्याच्यामध्ये हा अशा पद्धतीने भाज्या वगैरे असं टाकून तुम्हाला कुठल्याच हॉटेलात मिळणार नाही. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, परत तुम्ही दुसरा कोणताच पिझ्झा खाणार नाही आणि घरातच करून खाल, माझी गॅरंटी आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि मुलांची धमाल मस्ती चालूच आहे आज.
काय करताय?
होय बाजूला.
तुझा जीव घेतोय मी.
घेते मी.
पाय काढ, पाय काढ पतू.
एक इथे.
प्लेट भी लगा भैया.
तू एवढं भरणार आहेस? नको, बस झालं.
हा हा
हे तू प्लेट भरणार येऊ इथे लागणार ते.
हा बरोबर आहे सर. बघ झालं, बघ किती जळेल ते खालून. बघ झालं का? इकडे इकडे.
ते त्या फोन निघालायचं ना, जातो ना.
नाही, मजुरी नाही निघाला याला.
नाही तरी पण.
मग तुम्ही तिथेच थांबा, तिथेच येतो.
आई बघ, खाऊन तरी मी खाऊ ते खाऊ.
तू खा ना, असा खा. हा, एक मिनिट.
मी एकटाच बोलतोय. मी येतो घ्यायला आता.
एकदा खा ना, एकदा वापस खा ना, एक बाईट घे ना, एक बाईट घे ना.
रिक्षाने काय?
काय हुडी घेतलीस?
बाबू.
त्या स्टीलमध्ये लावलं ठाम करून.
थंडी आहे.
नाही.
हो पिल्लू, पप्पा आले.
पण तसंच आहे.
मला नाही वाजली, मी तर
ए, काय आणलं पप्पांनी? अरे बापरे, अरे बापरे.
ते माहितीये का, काकाने खोलला, घेतला, ऑफ, गायब.
पेपर पण खालती त्याच्यातला.
कमी नाही, तो काय रोस्ट मारतो माहितीये का?
ऐक ना, त्याने
पब्लिक का ओरडते भाई त्याच्या डायलॉगला त्या भाई अजून पण.
नाही, तो खरंच वक्ता आहे तो.
नाही, तो
अरे मस्त.
वास घेतोय प्रणव.
वास नाही घेते.
घेतला, घेतला, वास घेतला.
घेतला, घेतलाय.
मला पण घेतला थोडा.
अरे ते उभी हे करायची.
Happy birthday to you.
Happy birthday Chutki.
Happy birthday
dear Chutki.
May God bless you dear. May God bless you dear.
हे निघ रे बाबा, आलेले कंटाळा.
Happy birthday. पहिले ताई असते, नंतर मम्मी पप्पा.
केलं का मला?
चला बाय.
मला वाटलं नीट दे.
सगळी क्रीम आहे.
हे भाई.
खरंच खूप छान केक आहे.
या,
कुठून घेतला तू प्रणव?
हा?
कुठून घेतलास?
नाही, केक एवढा चांगला नाही.
केक?
झोमॅटो.
कसं रे प्रथमेश, दे चल इथे.
या ज्यूस कर बरे.
हे जा ना तू काय येणार आहे?
आई शपथ, प्रथमेश, नीट काय यार, काय खातोयस ते?
ज्यूस पडणार आहे का?
वरती बघ.
नाही पिते का ज्यूस?
ज्यूस काढ ना.
नीट हस ना, असं काय हसतोस?
नाही, आपण काय थांब ना.